आज किचनमध्ये जाऊन पाहते तर काय, मम्मीने पातेलभर चहा ठेवला होता. तर नमस्कार, मी आहे वैष्णवी. कारण बांधकामाला मिस्त्री आले होते म्हणून त्यांचा पण चहा ठेवला होता. इकडे चहा उकळतच होता की तोपर्यंत तिकडे पप्पांचं मोबाईल बघायचं चाललं होतं. सो फायनली चहा उकळला आणि मम्मीने तो चहा ओतला. सोबतच माझा पण चहा इथे मम्मीने ओतला होता. मग मी माझा चहा घेतला.
हाय हाय, इतना सुकून.
हा आहे माझा चहा. चला तर मग आता चहा पिऊन आम्हाला जायचं आहे धारा काढायला. काढायला जाण्या अगोदरचं मेन काम म्हणजे आमच्या गजुरीला जाळीतून बाहेर सोडणे. चल. गजाला सोडून मी धाराला चाललीच होती की इथे लाल्या आणि लाल्याची फॅमिली दरवाजाजवळ आले आणि म्हणले, आम्हाला नाही का सोडायचं?
Nope.
धाराला पोहोचलो तर गज्जू पण तिथे मागं मागं आला होता. तेवढ्यात मम्मीनं आद्याला बाहेर बांधलं आणि आद्याला बांधून झाल्यानंतर आम्ही कंपाऊंडमधून गायांना बाहेर घ्यायला सुरुवात केली. आमची मीरा आहे आणि त्याचबरोबर आम्ही धाराकडे आलोय म्हणून गज्जू पण आलाय. गज्जू दाखव. कंपाऊंडमधून गायी बाहेर काढायचं चाललंच होतं की तेवढ्यात गौरी पण आली. म्हटली, ये क्या डब्बा सा लेकर व्हिडिओ बनाती रहती है, जाऊ दे मला पण घे व्हिडिओमध्ये, असं म्हणून तिनं पोज द्यायला सुरुवात केली.
अरे बाबा!
सांगू, मी इथं कंपाऊंडमधून गायी बाहेर नेऊन बांधत होते तर दुसरीकडे गजा मम्मीच्या मागं मागं फिरत होता. चल लवकर कली, चल ना कलू, चल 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 चल. कुठेची बारिश, चल कलू. गाई बाहेर घेऊन झाल्यानंतर एक एक करत सर्व गायींच्या धारा काढायला सुरुवात केली. गायींच्या धारा चालूच होत्या की तेवढ्यात इथे जिग्या आला आणि तो काय म्हणतोय बघा. आमच्या धारा काढायला सुरुवात झाली ना झाली की जिग्या हा येतोच नक्की. तुम्हाला दाखवते. जिगू, जिगू या. आ.
अ, आमचा जिग्ग हा आहे जिग्या आणि गजा सेम सेमच आहे. धारा नाही झाल्या अजून जिग्या, धारा.
जिग्याला म्हटलं धारा झाल्या नाहीत, मग असं म्हटल्यामुळं तो म्हटला ठीक आहे, तोपर्यंत मी साईडला जाऊन वेट करतो, असं म्हणून तो बाजूला जाऊन बसला.
जिगी. फायनली धारा कंप्लीट. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि त्याचबरोबर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हां, तर खूप खूप धन्यवाद.